आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी ही ओळ सध्या पुन्हा पुन्हा आठवते ती धनंजय मुंडेंची अवस्था बघून. ज्या पद्धतीने त्यांच्या भोवती रान पेटलंय ते बघता त्यातून बाहेर पडणं त्यांना कठीणच असल्याचं दिसून येतंय. इतके दिवस मुंडेंचं नेतृत्व आणि वर्चस्व मानत सहन करत राहणारेही आता थेट विरोधामध्ये भूमिका घेत आहेत. त्यांच्या बाजूने खंबीरपणे उभं राहून त्यांचा या बाबतीत संबंध नाही असा जाहीरपणे सांगणारा एकही नेता या क्षणी बीडमध्येच काय तर महाराष्ट्रात सुद्धा नाही. आणि म्हणूनच धनंजय मुंडे हे अडचणीत आहेत हे मान्य करावंच लागेल. हे सगळं बोलण्यापूर्वी आपण बीड जिल्ह्याची रचना आणि राजकीय बलाबल समजून घेऊया. गेवराई विधानसभा, तिथे आमदार आहेत विजयसिंह पंडित, जे राष्ट्रवादीच्या अजित पवार यांच्या पक्षामधले आहेत. माजलगावमध्ये सुद्धा अजित पवारांचेच प्रकाश सोळंके हे आमदार आहेत. त्यासोबत बीडमध्ये संदीप क्षीरसागर जे राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षामधले आहेत. आष्टीमध्ये सुरेश धस आणि केजमध्ये नम्रता मुंदडा हे दोघंही भाजपचे आहेत. तर परळीमध्ये धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधनं आमदार आहेत. आता ही आकडेवारी बघितली तर बीडचे क्षीरसागर सोडता बाकी सगळे आमदार हे महायुतीतले आहेत, पण हे सगळेच या प्रकरणामध्ये आक्रमक झालेले दिसून येत आहेत. देशमुख कुटुंबियांना ज्या पद्धतीने सपोर्ट आणि वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी बघितली तर एक प्रकारे हा मुंडेंच्या साम्राज्याला मोठा धक्का मानला जातोय. संदीप क्षीरसागर हे मुळातच विरोधात आहे आणि एकत्रात असताना सुद्धा त्यांचं आणि मुंडेंचं कधीच फार बरं नव्हतं, त्यामुळे त्यांनी घेतलेली भूमिका ही फार आश्चर्यात पाडणारी नाही. पण वाल्मिक कराड हा मुंडेंचा उजवा हात आहे असं मानलं जात असताना सुद्धा नमिता मुंदडा यांनी ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये हा प्रश्न उचलला ते मात्र आश्चर्यात पाडणार आहे. तो प्रश्न तर फक्त ठिणगी ठरला, पण पुढे मुंडेंभोवती अख्खा वणवा पेटला. जनतेचं न्यायालय आणि दबाव सर्वात मोठा असतो, त्यामुळे गेवराईचे पंडित असोत की माजलगावचे प्रकाश सोळंकी दोघेही मुंडेंविरोधात आक्रमक झाले. एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये पंडित म्हणाले की यात कोणीही असतील, अगदी माझ्या पक्षातले असतील तरी सुद्धा कठोर शासन व्हावं. सोळंकी यांनी तर परवाच्या बीडच्या मोर्चानंतर झालेल्या भाषणामध्ये मुंडेंना थेट नाव घेत टार्गेट केलं. धनंजय मुंडेंनी पालकमंत्रीपद वाल्मिक कराडला भाड्याने दिलं असं पंकजा मुंडे म्हणाले असं ते म्हणाले. इतकंच नाही तर मुंडे मंत्रिमंडळात असतील तर न्यायाची अपेक्षा नाही, त्यामुळे तोपर्यंत मुख्यमंत्र्यांनी आणि अजित पवारांनी त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केली. आष्टीच्या सुरेश धसांविषयी फार बोलण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांच्याच आक्रमकतेमुळे आणि थेट घेतलेल्या नावामुळे या प्रकरणाची अख्ख्या महाराष्ट्राने दखल घेतली. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धस हे भाजपचे आमदार आहे. याच बीडच्या मोर्चाला औसाचे आमदार अभिमन्यू पवारही हजर होते आणि त्यांनी आक्रमकपणे भाषण सुद्धा केलं.
आता पुढचा मुद्दा, धनंजय मुंडेंवर अशी वेळ का आली? एक लक्षात घ्या, गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूनंतर धनंजय यांनी राजकीय स्पर्धेतून पंकजांना बरंच मागे टाकलं, स्वतःचं वर्चस्वही तयार केलं आणि त्यानंतरच्या त्यांच्या काही भूमिका मात्र अनेकांना नाराज करणाऱ्या ठरल्या. वाल्मिक कराड सारख्या गुन्हेगार वृत्तीच्या लोकांना दिलेले अवास्तव महत्त्व आणि ताकद हा त्याचाच एक भाग मानला जातोय. दोन हजार एकोणीसच्या टर्ममध्ये सुरुवातीला महाविकास आघाडी आणि नंतर महायुतीमध्ये सुद्धा धनंजय मुंडे हे पालकमंत्री होते, मंत्रिपद मिळालं. मात्र ते मनमानी करत असल्याच्या तक्रारी अनेक आमदार खासगीमध्ये करायचे. निधी वाटपावरून सुद्धा नाराजी नाट्य बीडमध्ये रंगलेली बघायला मिळाली. तिसरा आणि इंटरेस्टिंग मुद्दा म्हणजे मुंडेंवर झालेल्या वैयक्तिक आरोपांचा. करुणा मुंडे, रेणू शर्मा आणि अनेक नावांवरून त्यांच्यावरती आरोप झाले. अर्थात त्यांच्या राजकीय जीवनावर या आरोपांचा परिणाम झाला असं थेट म्हणता येणार नाही, कारण राज्यात एक नंबरच्या मताधिक्याने दोन हजार चोवीसच्या विधानसभेत ते निवडून आलेत. मात्र त्यांच्या प्रतिमेवर परिणाम झाला असं म्हणावंच लागेल आणि या सगळ्या आरोपांमुळे त्यांची प्रतिमा मलिन झाली असं सुद्धा नमूद करावं लागेल. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंडेंवरती अजित पवार असू द्या किंवा शरद पवार या दोघांनी डोळे झाकून विश्वास ठेवला. राष्ट्रवादी फुटण्याआधी मुंडेंना मराठवाड्याचं नेतृत्व म्हणून प्रोजेक्ट केलं गेलं. अर्थात यामुळे इतर आमदारांमध्ये त्यांच्याविषयी नाराजी रुजायला लागली. दुसरीकडे ते मूळचे भाजपचे असल्याने तिथेही त्यांचे चांगले संबंध असल्याचं अनेकदा दिसून आले. आता मुंडेंचं नेमकं पुढे काय होणार? आत्ताचा काळ तरी त्यांच्यासाठी अतिशय अवघड आहे, प्रतिकूल आहे. म्हणजे शांत बसले तरी अवघड आणि बोलले तरी कठीण अशी अवस्था आहे. इतकं घडून सुद्धा कुठल्याही नेतृत्व म्हणावं अशा नेत्याने त्यांची जाहीरपणे बाजू घेतलेली नाही. अगदी अजित पवारांनी नाही आणि पंकजा मुंडेंनी नाही. एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे की उद्या हे सगळं प्रकरण फार वाढलं, मोर्चे निघायला लागले, दबाव वाढला आणि त्यातून मुख्य म्हणजे राज्यातला मराठा समाज पुन्हा उसळला तर ते सरकारला नकोय. दणदणीत बहुमत असताना आणि सगळं जुळवून आणलेल्या सरकारचा हनीमून पिरियड अजून संपलेला नाही. त्यामुळे अनेक मंत्र्यांनी एकीकडे कार्यभार स्वीकारलेला नाहीये, पालकमंत्र्यांची यादी जाहीर झालेली नाहीये आणि सरकारचं कामकाज पूर्ण फोर्सने सुरू होण्याआधीच धनंजय मुंडेंच्या या प्रकरणामुळे विरोधकांना कोलीत आणि त्यांच्या विरोधात असणाऱ्या नाराज असणाऱ्या आमदारांना आयतं शस्त्र मिळाले. त्यामुळे एका धनंजय मुंडेंमुळे जर संपूर्ण सरकारवर डाग लागत असेल तर महायुती आणि विशेषतः भाजप तसंच मुख्यमंत्री फडणवीस ते किती काळ चालवून घेतील असा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळे दबाव वाढला तर मुंडेंच्या मंत्रिमंडळ सहभागाचा सुद्धा पुनर्विचार होऊ शकतो. प्रत्येक नेत्याच्या कारकिर्दीचा एक चढता आणि उतरता काळ असतो. अर्थात चढत्या काळात केलेल्या कामाचा प्रभाव हेच उतरत्या काळात प्राक्तन ठरतं. धनंजय मुंडेही कदाचित याच काळातून जात आहेत. नेता कितीही मोठा असला तरी सामान्य जनतेची ताकद मोठ्या मोठ्यांना जागेवर आणते. धनंजय मुंडे हे त्याचंच उदाहरण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.